हा गुरु गोविंद हायस्कूलचा रोड आहे आणि याबद्दल अशी तक्रार आलेली आहे की हा रोड 15 मीटरचा असून हा फक्त 9 ते 10 मीटर तयार करण्यात येत आहे आणि दोघी बाजूने 4 ते 5 फूट माती टाकून म्हणजे ह्या रोडाची रुंदी पूर्ण करण्यात आली आहे असं मला दाखवण्यात आलं आहे. आणि असं सुद्धा सांगण्यात आलं आहे मला की ह्या रोडाचं कॉन्क्रिटीकरण करण्यामध्ये स्टील हा वापरण्यात आलाच नाही, तर फक्त माल ओतून देण्यात आला आहे. म्हणजे अतिशय निचकून दर्जाचं काम केलं गेलं आहे. आणि इथे काही प्रमाणात स्टील म्हणजेच फक्त एक 4 ते 5 फूट हा जो गज दिसतोय, हा 4 ते 5 फुटाच्या अंतरावर हा गज टाकला गेला आहे. तर हा फक्त एक 5-6 फुटाचा तुकडा टाकला गेला आहे आणि तो दाखवण्यात आला आहे की इथे गज टाकले, तिथं मध्ये डिवायडर करायचा म्हणून तो त्याच्या ज्या रेलिंग होणार जी कॉन्क्रीटमध्ये त्यामध्ये तो गज अडकवला जाणार आहे म्हणून त्यासाठीच तो गज टाकला गेला आहे. तर म्हणजे मी मनमाड शहरामध्ये आत्तापर्यंत जी भूमिका दाखवून जे माझं कार्य मी आत्तापर्यंत दाखवतो आहे त्यामागचं कारण असं आहे की आज मनमाड शहराचा जो विकास म्हणतात, विकास होत आहे, तो विकास फक्त हा उपरा दाखवण्यापुरताच, तो दाखवण्यापुरताच विकास होत आहे असं मी आपल्याला दाखवतो आहे. आणि विकासाच्या नावावर ही राज्य शासनाची लूट केली जाते, राज्य सरकारची फक्त लूट केली जाते, आर्थिक लूट केली जाते. असंच आहे आज इथे आपण कुठलीही तक्रार असेल, आपण नगर परिषद कार्यालयामध्ये जाऊन जर आपण ती तक्रारसुद्धा केली तर त्या तक्रारीची दखलसुद्धा घेत नाही. जे जबाबदार अधिकारी आहेत ते दखलच घेत नाही. असं काम या मनमाड शहरामध्ये केलं जातं. आणि जे मी उघड सांगतो हे मनमाड शहरामध्ये नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये असंच आहे. आणि जो व्यक्ती अशा कामांच्या विरुद्ध म्हणा किंवा गुंडगिरीच्या विरुद्ध म्हणा किंवा बेकायदेशीर धंद्याच्या विरुद्ध म्हणा किंवा कुठलंही बेकायदेशीर काम होत असेल त्याबद्दल जर एखादी व्यक्ती या शहरामध्ये आवाज उचलत असेल आणि ते जनतेसमोर मांडत असेल, दाखवत असेल किंवा विरोध करत असेल किंवा शासकीय कार्यालयामध्ये त्याची तक्रार करत असेल किंवा काही माहिती अधिकाराचं टाकून त्याची माहिती मागत असेल तर त्या व्यक्तीला अक्षरशः दादागिरी करून दाबलं जातं, त्या व्यक्तीला धमकवलं जातं. पण जर एखादी व्यक्ती कुठे ऐकत नसेल तर त्या व्यक्तीवर पोलीस ठाण्यामध्ये अक्षरशः खोटे गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला पोलीस कचाट्यात अडकवलं जातं, त्याला गुंतवलं जातं आणि त्याची पळापळ केली जाते. असं या मनमाड शहरामध्ये होतं. मला हे सांगायचं आहे महाराष्ट्र राज्य सरकारला की त्यांनी आज जे हे मनमाड शहराला जो त्यांनी सर्वांगीण विकास करण्यासाठी निधी दिला आहे तर त्यांनी इथे चौकशी केली पाहिजे. जो त्यांनी आज कोट्यवधी रुपयाचा जो विकास निधी दिला आहे तो अक्षरशः तो खर्च कुठं होतोय, तो खर्च केला जात आहे की नाही, की तो खर्च जो त्यांनी दिला तो ठेकेदाराच्या खिशात जात आहे का ज्यांनी निधी मान्य केला, मंजूर केला त्याच्या खिशात जाते, यावर चौकशी करावी. आणि